नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी कृषी विभागाने प्रयत्न करावेत, पालकमंत्री जयकुमार रावल यांचे प्रतिपादन. पुनर्वसनाच्या मागणीसाठी शिंगाडी ग्रामस्थांचे बेमुदत आमरण उपोषण. महामानव गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात भरगच्च कार्यक्रम संपन्न. चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठानतर्फे आयोजित गौरव सोहळा उत्साहात संपन्न. Dhule शहराच्या चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. Dhule शहरात दिवसेंदिवस वाढते चोरट्यांची दहशत. गांजा बाळगणारा तस्कर Dhule शहर पोलिसांच्या जाळ्यात. परिचारिका दिनानिमित्त Dhule जिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिर संपन्न. Dhule येथील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील कुंडाणे फाट्यावर काल दुपारी मोटरसायकलला आयशरने धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील कुंडाणे फाट्यावर दिनांक 12 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास मोटरसायकल क्रमांक MH 18 L 0741ला पाठीमागून येणाऱ्या आयशर क्रमांक MH 01 AD 0128 वरील चालकाने जोरदार धडक दिली. त्यात दुचाकीवरील तरुण ठार झाला. या दुचाकीवर महिलाही असल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघातामुळे महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. या संदर्भात पोलीस उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम हे जारी असल्याने अधिक माहिती मिळू शकले नाही. Dhule जिल्ह्यातील कृषी उत्पादनात प्रत्येक पिकामध्ये सरासरी 25% वाढ करण्यासाठी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, बीज प्रक्रिया, बियाण्याची उगवण क्षमता चाचणी, BBF यंत्राद्वारे सोयाबीन पेरणी, रासायनिक खतांची 10% बचत, जमीन आरोग्य पत्रिकेनुसार खत व्यवस्थापन अशी मोहीम क्षेत्रीय स्तरावर राबविण्यासाठी कृषी विभागाचे प्रयत्न करावेत, अशा सूचना राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन नियोजन सभागृहात आज जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व 2025ची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. बैठकीस आमदार काशीराम पावरा, मंजुळा गावित, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी आदी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे Dhule जिल्ह्याच्या खरीप हंगामाची बैठक करण्यात आली. त्याच्यामध्ये आमचे सारे आमदार आणि आमचे सारे पदाधिकारी यांनी जिल्हा प्रशासनाने भाग घेतला. आज बौद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने सुट्टी जरी असली तरी हे काम आमचं प्राधान्यक्रमाचं आहे असा विचार करून आमच्या कृषी विभागाने हा कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे. मागच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर पपई संदर्भात जागतिक स्तरावरचं ॲव्हरेज जे आहे हे Dhule जिल्ह्याने गाठलेलं आहे. याच्यामध्ये कापसासंदर्भात देशामधलं जे ॲव्हरेज आहे ते Dhule जिल्ह्याने गाठलेलं आहे. परंतु आमचा प्रयत्न असा आहे की जागतिक स्तरावरचं जे काही पीक पेरणीचं यील्ड आहे, ॲव्हरेज आहे, ते आमच्या Dhule जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. त्याच्यासाठी पुढच्या वर्षामध्ये आमचा कृषी विभाग हा प्रयत्न करणार आहे. मोठी चिंतेची बाब अशी आहे की Dhule जिल्ह्यामध्ये साधारणतः 4-4.25 हजार म्हणजे 4,30,000 एकरवर हा पावसाळ्यामध्ये पेरणी होते. पण पावसाळ्यानंतरच्या दिवाळीनंतरच्या याच्यामध्ये केवळ 90,000 म्हणजे साधारणतः 1 लाख एकरवरच पेरणी होते, म्हणजे 25%वरच पेरणी होते, 75%वर पेरणी होत नाही. आणि मग पावसावर अवलंबून असणारा शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये आमचा प्रयत्न आहे की सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त सिंचन क्षेत्र वाढावं. मागच्या काळामध्ये रोजगार हमी मंत्री असताना 35,000 विहिरी या Dhule जिल्ह्यामध्ये दिल्या आहेत. अजून काय पडलं तर ते करू.
छोटे जलसंधारणचे कामं उभं करू आणि बारमाही शाश्वत शेतीच्या निमित्ताने Dhule जिल्ह्यामध्ये बारमाही शेती होऊ शकेल, 2 पीक किमान होऊ शकेल तर 3 पीक असा जर आमचा शेतकरी काढेल तर आर्थिक त्याला ताकद मिळू शकेल आणि तशा प्रकारचा संकल्प आम्ही केलेला आहे. आम्ही सगळ्या राष्ट्रीय कार्यामध्ये आम्ही सगळ्या कामाला पंतप्रधान मोदींना पाठिंबा देत असताना जर आम्हाला राष्ट्रीय कामामध्ये योगदान करायचं असेल तर शेतकऱ्यांची आय, शेतकऱ्यांची ताकद, शेतकऱ्यांचं उत्पन्न हा मोदी साहेबांनी सांगितलं की दुप्पट झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये यील्ड कसा वाढेल, त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये शेती कशी होऊ शकेल त्या संदर्भात कृषी विभाग हा यावर्षी पूर्णपणे काम करणार आहे आणि मला विश्वास आहे की त्यांच्या या प्रयत्नामधून यश मिळून Dhule जिल्हा शेती क्षेत्रामध्ये अग्रक्रमामध्ये असलेला जिल्हा हा पुढच्या काळामध्ये निर्माण होईल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. खरीप हंगामाच्या या नवीन हंगामाच्या शुभेच्छा देतो आणि वरुण राजाला प्रार्थना करतो की या वर्षी मागच्या वर्षासारखंच आमच्या Dhule जिल्ह्यामध्ये पाऊस पडू दे.
भाऊ, जिल्हा विकासा.
रावेर तालुक्यातील शिंगाडी गावातील ग्रामस्थ पुनर्वसनाची मागणी पूर्ण व्हावी या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाचं उंबरठं झिजवीत आहेत. मात्र तरीही अद्यापपर्यंत ग्रामस्थांना न्याय मिळालेला नाही. त्यामुळे न्याय मिळावा यासाठी शिंगाडी ग्रामस्थांनी दिनांक 5 मे पासून उपविभागीय दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण उपसलं आहे. 11 मार्च 2025 रोजी देखील ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाकडे या संदर्भाचं निवेदन सादर केलं होतं. निवेदनात 30 एप्रिलपर्यंत पुनर्वसन प्रक्रिया पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र प्रशासनाकडून अद्यापपर्यंत कुठलीही दखल घेतली गेली नसल्यामुळे ग्रामस्थांनी उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यालयासमोर अमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. या आंदोलनात सुमारे 50 ते 60 ग्रामस्थांनी सहभाग नोंदविला आहे. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीची तात्काळ दखल घेऊन ग्रामस्थांना न्याय द्यावा व या संदर्भात तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांतर्फे केली जात आहे. प्रतिनिधी राहुल सुरवाडे.
नमस्कार, मी दीपक धर्मराज सोनवणे, शिंगाडी या गावचा सरपंच. आमच्या गावामध्ये काही वर्षापासून पुनर्वसनचा जो प्रश्न आहे तो अजूनही मिटलेला नाही. कमीत कमी त्या वर्षाला 25 वर्ष होऊन देखील त्या प्रकरणाकडे कोणी सरकारने पाठ फिरवलेली दिसते आणि आम्हाला फक्त कैरीचं टोपलं देण्यात आलेलं आहे. एवढंच नव्हे तर आम्ही त्यांना कागदपत्र देऊनसुद्धा आणि सगळं पाठपुरा करूनसुद्धा त्यांनी आमच्या ह्या गांभीर्यतेकडे लक्षच दिलेलं नाही आहे. आज रोजी जर का बघितलं आमच्या गावामध्ये तर घरं अक्षरशः पडकी झालेली आहेत, पण तरी त्यांच्याकडे म्हणजे त्यांना थोडासाही घाम फुटत नाही. आम्ही आंदोलनं केली, एवढंच नव्हे तर आमच्या आजोबा आजी यांच्यापासून सगळ्यांनी पाठपुरावा केलेला आहे, पण तरी त्यांचं काही म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये गेले फक्त त्यांचं फक्त एकच उत्तर असते, करू बारे करू.
पुढच्या महिन्यात, महिना तो वर्षामध्ये बदलतो, वर्ष 10 वर्षामध्ये जातात तरी त्यांचा काहीही उपयोग होत नाही. असं करत करत 25 ते 30 वर्ष निघून गेलेले आहेत. तर यासाठी माझी एक विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर आमचा निर्णय लावावा, हीच आमची विनंती आहे.
महामानव भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समिती जिल्हा धुळेतर्फे दिवसभर विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदना म्हणून अभिवादन करण्यात आले. मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समिती Dhule जिल्हातर्फे देखील भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूर्तीला हार अर्पण करून तसेच बुद्ध वंदना म्हणून अभिवादन करण्यात आले. तसेच शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ देखील सायंकाळी बुद्ध वंदना म्हणण्यात आली. याप्रसंगी उपस्थित असलेल्या समाज बांधवांना भोजनाचं देखील वाटप करण्यात आलं होतं.
ते अभियान याचा व्यापक अर्थ भारतीय समाज जर संघटित झाला तर देशाची ताकद वाढते आणि भारतीय समाजात एकत्र आला तर जातीतेची तीव्रता कमी होते. या उद्देशाने संघशक्ती राष्ट्रीय अभियान काम करते. संघशक्ती राष्ट्रीय अभियानात कोणीही पदाधिकाऱ्याने बाबासाहेबांची प्रतिमा हे अध्यक्षस्थानावर असते आणि जे पदाधिकारी काम करतात, सामाजिक काम करतात, ते फाउंडर मेंबर असतात आणि त्यांनी सभासद करायचे असतात. जगाला शांती संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांची जयंतीची पौर्णिमा ही प्रत्येक वर्षाला निघते संघशक्तीतर्फे. तर या वर्षाचा विशेष असं आहे की 4 महिन्यापासून बौद्धगयाला तीव्र आंदोलन चालू आहे. प्रत्येक धर्माचं जे श्रद्धास्थान असतं ते प्रत्येक धर्माच्या श्रद्धास्थानाला त्याच धर्माचे लोक असतात, परंतु हे जागतिक कीर्तीचं याच्यामुळे भारताची अस्मिता आहे. ते बुद्धगयाचं महाबोधी ध्यान हे हिंदूंच्या ताब्यात आहे, ते पूर्ण बौद्धांच्या ताब्यात न्यावं, हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आजची संघशक्ती हे राष्ट्रीय अभियानाची रॅली आहे. आम्हाला 1000 सह्यांचं निवेदन माननीय राष्ट्रपती व पंतप्रधान यांना माननीय कलेक्टरमार्फत आम्ही 1000 सह्यांचं निवेदन पाठवत आहोत.
मुंबई दादर येथील रवींद्र नाट्यगृह येथे चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठानतर्फे आयोजित सांस्कृतिक कलादर्पण 2025 गौरव सोहळा कार्यक्रमात ABS Marathi news येथे रिपोर्टिंग करणारी गायत्री ज्ञानेश्वर पाटील हिला रजनी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ABS news Marathi संपादक राहुल शिरसाट यांच्या मार्गदर्शनात रिपोर्टिंग करणारी युवती गायत्री ज्ञानेश्वर पाटील ही गेल्या अनेक महिन्यांपासून संपादक राहुल शिरसाट यांच्याकडे रिपोर्टर म्हणून काम करीत असून अतिशय संवेदनशील क्राईम यासह विविध भागात जाऊन प्रत्यक्ष जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस आपला जीव धोक्यात घालून बातमी संकलित करीत होती.
याची दखल चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात आली. तर गायत्री पाटील या युवतीस सांस्कृतिक कलादर्पण सोहळा 2025 गौरव रजनी पुरस्काराने मुंबई दादर येथील रवींद्र नाट्यगृह या ठिकाणी गौरव रजनी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यासाठी तिला ABS news Marathi संपादक राहुल शिरसाट, संपादिका माया शिरसाट यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर या प्रसंगी या ठिकाणी प्रामुख्याने गायक आदर्श शिंदे, प्राजक्ता माळी, विजय गोखले व सर्वच चित्रपटसृष्टीतील कलाकारांच्या उपस्थितीत तिला हा पुरस्कार देण्यात आला.
हॅलो, नमस्कार. मी पंढरीनाथ कांबळे. ABS न्यूजच्या गायत्रीला आमच्या आज इकडे पुरस्कार मिळालेला आहे. सो तिला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. All the very best.
नाव काय तुझं?
गायत्री ज्ञानेश्वर पाटील.
कुठे राहतेस?
नकाने गाव.
तुला जो हा अवॉर्ड मिळाला तर तू कोणाचा आभार मानतेस?
मी ABS news चॅनलचा आभार मानते and Rahul Shirsat sir and Maya Shirsat ma'am.
काय वाटतं तुला की पत्रकारिता मुलींनी करायला हवी का?
हो, नक्की करायला हवी. पत्रकारीमुळे मुलगीचं पण नाव मोठं होते आणि मुलगी काय हे पण कळते की मुलगी सगळं काही करू शकते.
ओके.
Dhule शहराच्या चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर वाढत आहे. त्यामुळे कुठे ना कुठे चोरी झाल्याचं समोर येत आहे. सध्या तर चोरट्यांनी घरे, व्यापारी प्रतिष्ठाने हे फोडत असताना आता शासकीय कार्यालयाकडे त्यांचा मोर्चा वळविला आहे. शहरातील जुन्या कलेक्टर कचेरीतील पोस्ट ऑफिस फोडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला आहे. शहरातील जुने कलेक्टर ऑफिसच्या कॅम्पसमध्ये विविध शासकीय विभागांचे कार्यालय आहे. चोरट्यांनी आपला मोर्चा या ठिकाणी वळविल्याचं आज सकाळी उघडकीस आलंय. कलेक्टर कचेरीच्या मागील बाजूस पोस्टाची शाखा आहे. आज सकाळी 9:45 वाजेच्या सुमारास पोस्ट मास्टर सुप्रिया वर्षीकर आलेत. त्यांच्यासोबत शिपाई अभय जोशी दाखल झाले असता पोस्टाचा दरवाजा उघडा असल्याचा दिसून आला. पोस्टात चोरी झाल्याचा अंदाज येताच वर्षीकर यांनी ही बाब वरिष्ठ अधिकारी SP Gupta यांना कळवली. माहिती मिळताच गुप्ताही तातडीने दाखल झालेत. घटनेची माहिती शहर पोलिसांना कळविण्यात आली आणि तक्रार दाखल करण्यात आली. या संदर्भात पोस्ट मास्टर सुप्रिया वर्षीकर यांनी सांगितले, पोस्टात कॅश नसते. जी काही जमा होणारी रक्कम रोज मुख्य पोस्ट कार्यालयात रवाना केली जाते. त्यामुळे पोस्टात कॅश नव्हती. आता चोरट्यांनी नेमके काय केले आणि काय नेले नाही तर हे लगेच सांगता येणार नाही. तपासणी केल्यानंतर सांगता येईल.
बोला मॅडम.
मी Supriya Sanjay Varshikar, postmaster collector post office. 9:45 वाजता इथे आली. शिपाई पण सोबत होता, अभय जोशी म्हणून. आम्ही बघितलं, लॉक पूर्णतः उघडलेलं होतं. मग आमचे वरिष्ठ अधिकारी ASP Gupta साहेब यांना आम्ही कळवलं, ते आले. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला रिसर्च जेही आहे ते सगळं सुरू झाली प्रोसेस. अजूनपर्यंत यात काय गेलं आहे आणि काय नाही हे आम्हाला माहिती नाही.
पण तिथं काही
पण तिथे कॅश वगैरे काहीच नसते. सगळी जी काही कॅश आहे ती हेड ऑफिसला जमा होऊन जाते.
Thank you madam.
दिवसेंदिवस चोरट्यांचा वावर वाढत असल्याने Dhule शहरात रात्रंदिवस दिवसागणिक चोरी झाल्याचं उघड होत आहे. शहरातील साक्री रोडवरील जलगंगा सोसायटीतही चोरी झाल्याचं आज सकाळी उघडकीस आलं. या घरामधून चोरट्यांनी सुमारे 14 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केली आहे. दोन घरफोड्यांमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. जलगंगा सोसायटी प्लॉट नंबर 114 येथे श्रीकांत अशोक साळुंखे यांचे वास्तव्य आहे. ते महाकोट कंपनीत सुरक्षा रक्षक आहेत. रात्री ड्युटीसाठी ते गेले असता त्यांचे घर कुटुंबीय लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. आज सकाळी 7:30 वाजता ड्युटी संपून श्रीकांत साळुंखे हे घरी आले असता त्यांना घराच्या कंपाऊंडच्या गेटला असलेले कुलूप तुटलेल्या अवस्थेत आढळून आले. घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूपही तुटलेले होते. चोरट्यांनी घरात घुसखोरी केल्याचे समजल्यानंतर तातडीने शहर पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यांच्या घरातून चोरट्यांनी 12.5 तोळे वजनाची सोन्याची पोत, 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, 30 भाराचे चांदीचे गोट, मुलीचे कानातले, 8 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि रोकड असा सुमारे 13 ते 14 लाखांचा ऐवज लंपास केलाय. त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या जलसिंचन सोसायटीतील घरावरही चोरट्यांनी डल्ला मारला. दर्पण जितेंद्र पाटोळे यांच्या प्लॉट नंबर 21 मधील घर चोरट्यांनी फोडले. दर्पण पाटोळे हे शहादा येथे सार्वजनिक बांधकाम विभागात नोकरीला असून धुळ्यातील जलसिंचनमधील घरात केवळ त्यांची आई वास्तव्याला आहे. रात्री त्यांची आई जवळच राहत असलेल्या भावाकडे गेली होती. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरातील 10 ते 12 हजार रुपयांची रोकड आणि 3 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरलेत. आज सकाळी दर्पण यांच्या मातोश्री घरी आल्यानंतर चोरी झाल्याचं उघडकीस आलं. शहर पोलिसांना दोन्ही चोरीबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. श्वान पथक, ठस्से तज्ज्ञ PSI Dhananjay More, head constable Sachin Sonawane, DB पथकाचे head constable Tushar Pardhi, Amit Ranmale, Yogesh Thakur, Dhammapal Wagh आदी घटनास्थळी दाखल झालेत. श्वानाने जलसिंचनपासून जवळच असलेल्या अहिल्यादेवी नगर येथील चौकापर्यंतचा मार्ग दाखवला. दरम्यान मेहरगाव तालुका Dhule येथे देखील घरफोडीचा प्रयत्न झाल्याचं वृत्त आहे.
बोला.
माझं नाव दर्पण जितेंद्र पाटोळे. आम्ही जलसिंचन सोसायटी या एरियात राहतो. आमच्या नुकत्या ह्या एरियामध्ये काल रात्रीला दोन ठिकाणी चोरी झालेली आहे. एक माझ्या घरी आणि एक आमचेच कॉलनीमधले सदस्य गृहस्थ आहेत साळुंके म्हणून, त्यांच्या घरी पण चोरी झालेली आहे. तर आमचे 3 ग्रॅमच्या कानातले, त्याचबरोबर 11-12 हजाराची रोकड लंपास झालेली आहे. आणि साळुंके नाना त्यांची पण जवळजवळ 13-14 ग्रॅमच्या आसपास त्यांची सोने आणि कॅश लंपास झालेली आहे.
Dhule शहरात गांजा विक्रीसाठी आलेल्या येवल्याच्या तरुणाला Dhule शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्याकडून 10 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. त्याची सध्याच्या बाजारात किंमत 2,05,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई शहरातील चक्करबर्डी परिसरात करण्यात आली होती.
सुरत बायपास रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ चक्करबर्डी परिसरात एक जण गांजाची अवैध विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने सापळा रचत गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या संशयितास शिताफीने ताब्यात घेतलंय. त्याने त्याचे नाव गणेश सुरेश सिंग परदेशी, राहणार बुंदेलपुरा, नांदगाव रोड, येवला, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्याच्याकडून 10 किलो गांजा जप्त करण्यात आला. याबाबत police head constable Ravikiran Rathod यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी केलेल्या चौकशीत गणेश परदेशी याने हा गांजा शिरपूर तालुक्यातील पिरपाणी येथील सुनील पावरा यांच्याकडून खरेदी केल्याची कबुली देत तो गांजा तारगल्ली येवला येथील विष्णू बडोदे उर्फ पंडोरे याला देण्यासाठी नेत असल्याचं सांगितलं. या प्रकरणाचा पुढील तपास Dhule शहर पोलीस करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार, मी दीपक पाटील, Dhule शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक 8/5/2025 रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की सुरत Dhule बायपास रोडवर चक्करबर्डी पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी आम्हास मिळाल्याने सदर ठिकाणी स्टॉपसह सापळा रचला असता त्या ठिकाणी एका इसमास ताब्यात घेतले. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 2,50,000 रुपये किमतीचा 10 किलो गांजा हा मिळून आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास हा API Varsha Patil madam हे करीत आहेत.
Dhule जिल्हा रुग्णालयात आज सकाळी परिचारिका दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवून रक्तदान केलं. याप्रसंगी बोलताना डॉक्टर देगावकर म्हणाले की ज्याप्रमाणे कोरोना काळात परिचारिकांनी कोविड योद्धा म्हणून उत्कृष्ट काम केले, त्याचप्रमाणे भारतीय सेनेचे मनोबल वाढवण्यासाठी जिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिर घेतले. या रक्तदान शिबिरासाठी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Mahesh Bhadange, doctor Ashwini Bhamre, doctor Vivek Jadhav, doctor Prashant Patil, doctor Abhay Shinkar, doctor Abhishek Patil, doctor Gitanjali Sonawane, जिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका श्रीमती वंदना मोरे, बाह्य रुग्ण विभागाच्या परिसेविका आणि महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या अध्यक्षा श्रीमती प्रतिभा घोडके, अमरजित पवार उपस्थित होते. पर्यावरणाचे महत्त्व लक्षात घेऊन वृक्षारोपणाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. ग्रीन Dhule टीमचे प्रेरणास्थान ललित माळी यांच्या सौजन्याने रुग्णालयाला 40 वृक्ष प्राप्त झाले आणि त्यांचे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी ललित माळी यांचा परिचारिकांकडून सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेघश्याम घोलप, अमरजित बाळासाहेब पवार, कमलेश नारायण परदेशी, सिद्धार्थ शिंदे, ओमकार बवणस्वाल, श्रीकांत तांबे, निलेश भामरे, श्रीमती मीनाक्षी परदेशी, राजेंद्र गांगुर्डे, भाऊलाल वाघ, इलियास पठाण, मिलिंद पालवे, डॉक्टर सिद्धार्थ चव्हाण, डॉक्टर अमित नागडे आणि हर्षद शेख यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. ग्रीन Dhule वृक्ष टीमचे ललित माळी यांनी परिचारिका दिनानिमित्त 40 वृक्ष जिल्हा रुग्णालयास भेट दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले.
नमस्कार. 12 मे परिचारिका दिनानिमित्त माझ्या सर्व भारतीय बंधू भगिनींना 12 मेच्या परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ऑपरेशन सिंदूर या पार्श्वभूमीवर आज आम्ही 12 मे निमित्त परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेले असून भारतीय सैनिकांचे मनोबल वाढावे यासाठी हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे. आमचा दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम असतो, परंतु यावर्षी आम्ही आपल्या देशासाठी कुठल्याही प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम केलेला नाही. तसेच कोविड काळामध्ये आमच्या सर्व परिचारिका बंधू भगिनींनी कोरोना योद्धा म्हणून सिंहाचा वाटा तर त्यावेळेस त्यांनी घेतलेला होता. तर आज देखील आम्ही भारताच्या सैन्यांना मनोबल वाढवण्यासाठी आणि आरोग्य दूत म्हणून आज आम्ही संपूर्णपणे सुसज्ज आहोत. तरी माझी सर्व धुळेकर जनतेला ही विनंती आहे की त्यांनी भारतीय सैन्याचे मनोबल वाढवावे यासाठी काही ना काही उपक्रम त्यांनी राबवावे अशी ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी कृषी विभागाने प्रयत्न करावेत, पालकमंत्री जयकुमार रावल यांचे प्रतिपादन. पुनर्वसनाच्या मागणीसाठी शिंगाडी ग्रामस्थांचे बेमुदत आमरण उपोषण. महामानव गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात भरगच्च कार्यक्रम संपन्न. चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठानतर्फे आयोजित गौरव सोहळा उत्साहात संपन्न. Dhule शहराच्या चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी.
Dhule शहरात दिवसेंदिवस वाढते चोरट्यांची दहशत. गांजा बाळगणारा तस्कर Dhule शहर पोलिसांच्या जाळ्यात. परिचारिका दिनानिमित्त Dhule जिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिर संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.